च्या शुभेच्छा देण्यासाठी फुलचंद कराड देखील या ठिकाणी अ, नवी ईदगाह या ठिकाणी आलेले आहेत. भाऊ शुभेच्छा देत आहेत. काय प्रतिक्रिया? हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या ठिकाणी पाहायला मिळतं.
नाही, तसं या देशाची परंपराच आहे भारत देशाची की हिंदू मुस्लिमांची एकत्र राहण्याची परंपरा आहे आणि ती असलीच पाहिजे. आणि म्हणून ईदच्या दिवशी हिंदू किंवा वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे पक्ष येऊन शुभेच्छा देत असतात मुस्लिम बांधवांना. आणि जेव्हा काय काल गुढीपाडवा झाला किंवा हिंदूंचे सण आहेत तेव्हाही मुस्लिम बांधव शुभेच्छा देतात हिंदूंना. आणि हे चालणं गरजेचं आहे. आणि निधर्मी राष्ट्र आहे ना आपलं भारत, हे निधर्मी राष्ट्र आहे आणि त्याच्यामध्ये या निधर्म राष्ट्रामध्ये हिंदूंनी मुस्लिमांचं स्वागत करावं, मुस्लिमांनी हिंदूंचं स्वागत करावं.
काल गेवराईमध्ये जे अ, स्फोट घडून आणला त्या प- प्रतिक्रिया त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, त्याची चौकशी चालू आहे आता. ते एस पीने जाऊन भेट दिली आहे आणि त्याची चौकशी चालू आहे. नेमकं काय घडलंय ते बघतील, जे काही पोलिसातून उघड येईल.
पोलीस पोलीस ऍक्टिव्ह आहेत असं वाटतंय आता बीडचे?
नाही, नक्की आहेत, नक्की आहे.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया फुलचंद कराडांनी दिलेल्या. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Surya media, Parli.